आज मी तुम्हाला एक अद्भुत आणि पौराणिक कथा सांगणार आहे, जी आपल्याला सनातन धर्मातल्या श्रद्धेचं महत्त्व आणि भक्तीचं एक अद्वितीय उदाहरण देईल. या कथेच्या केंद्रस्थानी आहे वैकुंठ चतुर्दशी, एक असा दिवस ज्यावर श्रीहरी विष्णू आणि भोलेनाथांच्या अद्वितीय भक्तीचा शाश्वत ठसा उमटला आहे. कार्तिक शुक्ल पक्षातील चतुर्दशीची सकाळ होती. संपूर्ण पृथ्वीवर सोनेरी प्रकाशाची चादर पसरली होती आणि गंगा नदीच्या निर्मळ जलात सूर्याची किरणे नाचत होती. देवाधिदेव महादेवाची नगरी काशी येथे एक पवित्र यात्रा घडत होती. श्रीहरी विष्णू स्वतः महादेवाच्या दर्शनासाठी आले होते. त्यांचा उद्देश साधा नव्हता. त्यांना काशी नगरीत स्वतः भोलेनाथांची पूजा करायची होती. भगवान विष्णूंनी गंगेत पवित्र स्नान केले आणि शिवाच्या पूजेचा संकल्प केला. त्यांचा मनोभाव होता भोलेनाथांना एक हजार सुवर्ण कमळ अर्पण करण्याचा. त्यांचे कमळ नयन म्हणजे प्रेमळ आणि उग्र अशा दोन्ही भावांचे प्रतीक. पूजेच्या वेळी भगवान विष्णूंनी सुवर्ण कमळांचा हार तयार केला. परंतु जेव्हा त्यांनी पुष्पांची गणना केली तेव्हा त्यांना एक कमळ कमी असल्याचे जाणवले. त्यांचं मन अशांत झाला. त्यांनी गंगेच्या काठावर प्रत्येक कणात तो एक उणीव असलेला पुष्प शोधला, पण काहीही फायदा झाला नाही. खरं तर भगवान शिवांनीच हे पुष्प लपवले होते. त्यांचा हेतू होता विष्णूंची भक्ती आणि त्यांच्या प्रेमाचा अचूक वेध घेण्याचा. जेव्हा विष्णूंना कमळ मिळाले नाही तेव्हा त्यांनी आपल्या एका डोळ्याचे अर्पण करण्याचा निर्धार केला. आपल्या कमलसदृश नेत्राचे, ज्याला त्यांचे भक्तगण कमलनयन म्हणतात, ते डोळे त्यांनी भोलेनाथांच्या चरणांमध्ये अर्पण करण्याचा संकल्प केला. या अद्वितीय भक्तीने प्रभावित होऊन भगवान शिव प्रकट झाले. त्यांच्या चेहऱ्यावर एक अत्यानंदाचे हास्य होते. शिवांनी विष्णूंना थांबवत त्यांची परीक्षा यशस्वी झाल्याचे सांगितले. त्यांच्या भक्तीच्या या अनमोल दृष्टांतामुळे भोलेबाबांनी विष्णूंना आशीर्वाद दिला आणि त्यांना सुदर्शन चक्र प्रदान केले.
त्याच दिवशी शिवांनी घोषणा केली की आजपासून ही तिथी वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाईल. जो कोणी भक्त या दिवशी भगवान विष्णूची श्रद्धापूर्वक पूजा करेल, त्याला वैकुंठ धामात स्थान प्राप्त होईल. भगवान विष्णूंनी आपल्या द्वारपालांना जय आणि विजय यांना आज्ञा दिली की वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी पृथ्वीवरील भक्तांसाठी स्वर्गाचे दरवाजे खुले ठेवा. अशी मान्यता आहे की जो कोणी या दिवशी व्रत पाळून भगवान विष्णूची पूजा करतो, त्याला यमलोकात जाण्याचे दुःख सहन करावे लागत नाही आणि त्याला चौदा हजार पाप कर्मांपासून मुक्ती मिळते. अशी आहे ही वैकुंठ चतुर्दशीची पौराणिक आणि भक्तिपूर्ण कथा, जी आजही भक्तांसाठी प्रेरणादायी ठरते.